आज मी फ्रेश गार्डनमधून लगेच पालक काढून आणलेला आहे आणि लगेचच भाजी ह्याची तयार केलेली आहे. पालकची भाजी अगदी पौष्टिक असते. पालक तुम्हाला माहितीच आहे, भाजी सगळ्यांना करता येते, पण ही भाजी करताना व्हिडिओमध्ये मी काही छोट्या छोट्या ट्रिक सांगितलेल्या आहेत. त्या पद्धतीने जर भाजी तयार केली तर तुमचीसुद्धा भाजी खूप छान होईल. ही पालकची अशी खूप छान होते पालकची भाजी. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पालकची भाजी तयार करणार आहे. आमच्या गार्डनमध्येच पालक आलेला आहे, त्याची फ्रेश भाजी तयार करणार आहे. तर पालकची भाजी नेहमी सगळी सगळ्यांनाच येते, अगदी सोपी आहे भाजी करायला, पण काही ट्रिक्स आहेत. आपण ती भाजी कशी धुतो किंवा किती वेळ ती शिजवतो किंवा त्याच्यामध्ये कांदा कसा किती वापरतो, खोबरं कसं घालतो, हे सगळ्या मी आता ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. जरी तुम्हाला पालेभाजी येत असेल पालकची करताना, तरी पण ह्या पद्धतीने एकदा ही पालेभाजी तयार करा, नक्की तुमची चांगली होईल. आता पालक आहे तो मी काढून घेणार आहे गार्डनमधून. पालक छान आलेला आहे आणि कोवळा आहे, मस्त आलेला आहे. आता मी काढून घेणार आहे. काढून घेते, मुळासं काढून घेणार आहे. नंतर मग ही माती आहे ती पहिल्यांदा धुवून घेणार आहे स्वच्छ. आपण मार्केटचं भाजी आणतो पालेभाजी, त्याच्यापेक्षा आपण जी स्वतः तयार करतो त्याला चव अधिक लागते आपल्या स्वतःच्या मेहनतीने. मार्केटची आपण आणतो ती पण असते चविष्ट, पण आपल्या इथे लावलेली भाजी वेगळीच खाण्याची मजा असते. तर मी सगळा हा पालक काढून घेणार आहे. खूप छान झालेला आहे पालक आणि अगदी कोवळा आहे, त्याच्यामुळे ती भाजीसुद्धा खूप चविष्ट होईल. पालक आहे तो काढून झालेला आहे. आता ही खाली इकडे माती आहे, ती मुळं पहिल्यांदा मी स्वच्छ इथे धुवून घेणार आहे. आता ही मुळं आहेत, ही माती वगैरे ती इथे बाहेरूनच मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता इथे मी पालकच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी मिरचीसुद्धा फ्रेशच घेणार आहे. इथे मिरचीचं झाड लावलेलं आहे आणि त्या झाडावर मिरच्या आलेल्या आहेत, त्या आता तोडून घेतील. छान अशा हिरव्यागार अशा मिरची आलेली आहे, ती तो मिरची आहे ती तोडून घेणार आहे.
आता इथे मी मिरचीसुद्धा भाजीत घालण्यासाठी अगदी फ्रेश काढून घेतलेली आहे.
आता पालक कसं धुवून घ्यायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. इथे बाथरूममध्ये मी एका बालदीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी जास्तच घ्यायचं आहे आणि कोणतीही पालेभाजी धुवायची असेल तर ह्याच पद्धतीने धुवून घ्यायची. आता पालकची मी मुळं काढून घेतलेली आहेत, तर जो घेणार आहे भाजीसाठी तोच पालक घेतलेला आहे. तो या पाण्यामध्ये घालून घ्यायचा, पाणी जास्तच घ्यायचं आहे आणि जरा असं मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि दोन तीन मिनटं पाण्यामध्येच ठेवून द्यायचं. जी माती वगैरे असेल ती खाली बसते आणि मग पुन्हा दुसऱ्या पाण्यात मी धुवून घेणार आहे. पालेभाजी कापण्याच्या अगोदरच धुवून घ्यायची आहे. दोन पाण्यामध्ये पालेभाजी धुवून घ्यायची आणि हेच पाणी झाडांना वगैरे तुम्ही घालू शकता. जेव्हा भाजी आहे ती तुम्ही पाण्यात टाकाल ती थोडीशी अशी जरा पानं आहेत ती जरा चोळून घ्यायची, त्याच्यामुळे ती माती वगैरे असेल ती खाली बसते. आणि नंतर मग ही चाळण घेतलेली आहे त्याच्यावरती भाजी काढून घेणार आहे, मग सगळं पाणी निघून जातं. अशा पद्धतीने भाजी धुवून घ्यायची आहे. पालेभाजी कोणतीही असेल तरी तुम्ही काही धुवून ह्या पद्धतीने घेतच असाल तरीसुद्धा मी सांगते, म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं जरी भाजी तयार करता येत असेल तरी ती कशी धुवायची काय ते मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये. आता भाजी आहे ती स्वच्छ धुवून झालेली आहे आणि पाणीसुद्धा सगळं निघून गेलेलं आहे. आता मी कापून घेणार आहे, पण पालेभाजी कापताना अगदी बारीक, जेवढी बारीक कापता येईल तेवढी कापून घ्यायची आहे. तर ही अशी इथून मधून अशी कट करते आणि बारीक बारीक कापून घ्यायची आहे. पहिल्यांदा थोडी अशी जाडसर कापून घेतली तरी चालेल, पण नंतर सगळी भाजी कापून झाल्यानंतर पुन्हा कापून घ्यायची भाजी. आता ही भाजी आहे ती कापून झालेली आहे, पण जाडच कापून घेतलेली आहे मी. आता पुन्हा बारीक करणार आहे. अशी पुन्हा बारीक बारीक करून घ्यायची. जेवढी पालेभाजी बारीक कापाल तेवढी ती चवीला छान लागते. तर भाजी आहे ती एकदम बारीक करून घेतलेली आहे. आता एवढी भाजी त्या कापून झालेली आहे, त्या प्रमाणानुसार मी दोन कांदे घेतलेले आहेत. पण पालेभाजीला कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घेतलं तर पालेभाजीला चव छान लागते. आणि पण कांदा जेव्हा घ्याल तो सुद्धा एकदम बारीक करून घेतलेला आहे चिरून. दोन इथे कांदे घेतलेले आहेत आणि इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धा वाटी. मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे रेसिपीमध्ये, जेव्हा तुम्ही खोबरं घेता ते सुद्धा असं बारीक घ्यायचं आहे. जेव्हा आपण ते कवड खिसतो ते सुरुवातीचं जरा जाडसर खोबरं येतं ते भाजीत घालायचं नाही, ते इतर कडधान्याच्या भाजीत वाटून घातलं तरी चालेल, पण हे नंतर जे आपण काढतो ते एकदम असं बारीक असतं खोबरं, असंच खोबरं पालेभाजीला घ्यायचं आहे. आणि इथे थोडंसं लसण आणि आलं घेतलेलं आहे आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे. आता इथे मी चिमूटभर हिंग घातलेला आहे तेलामध्ये, अर्धा चमचा जिरं घालणार आहे. तर जिरं आहे ते छान तडतडलेलं आहे, तर कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक केलेला आहे, आता लक्षात येईल कढईमध्ये घातल्यानंतर. आणि कांदा मऊसरच फक्त करायचा आहे. इथे आलं आणि लसण घालून घेतलेलं आहे, मिरची आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवरच सगळं परतून घ्यायचं आहे. इथे मेथीचे दाणे घे घेतलेले आहेत, अगदी दोन तीनच घेतलेले आहेत, खलबत्त्यामध्ये बारीक केलेले आहेत. थोडीशी हळद घालून घ्यायची, जेवढी भाजी आहे त्या प्रमाणानुसार हळदीचं प्रमाण घ्यायचं आहे, हळद जास्त घ्यायची नाही. तर कांदा आहे तो मऊसर झालेला आहे आणि तेल सुद्धा कांद्याला सुटलेलं आहे. असे झाल्यानंतर मग ही भाजी घालून घ्यायची आहे आणि लगेच ढवळून घ्यायची. तर भाजी आहे ती फोडणीला दिल्यानंतर लगेचच खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं आहे ते पाणी शोषून घेतं, त्याच्यामुळे आपण पालकला पाणी घालतो आणि मग पाणी जास्त सुटतं भाजीमध्ये, मग ती शिजायला जरा वेळ जातं. पण पालेभाजी आहे ती अगदी पाच मिनिटातच, पाच मिनिटाच्या आतच तयार होते आणि झाकण वगैरे ठेवायचं नाही भाजीवर. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, पण भाजी आहे ती तयार झाल्यानंतर कमी होते, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण कमीच घ्यायचं आहे आणि पालेभाजीला मीठ एवढं लागत नाही, कमीच लागतो. आणि पालेभाजी नेहमी शिजवताना गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे, फास्ट फ्लेमवरच तयार करून घ्यायची आहे. पण जेव्हा गॅसचा फ्लेम फास्ट कराल तेव्हा तुम्ही किचनमध्येच तुम्ही असले पाहिजेत, नाहीतर मग बाजूला जर गेलेत किचनमधून तर भाजी आहे ती करपेल. म्हणून गॅसचा फ्लेम फास्ट केल्यानंतर तिथेच उभं राहून भाजी ढवळून घ्यायची आहे आणि भाजीवर अजिबात झाकण ठेवायचं नाही. जर स्लो फ्लेम केला तर पाणी सुटतं जास्त आणि मग ते पाणी आटवण्यासाठी जास्त भाजी आपण शिजवून घेतो, मग त्यातले विटामिन सगळे निघून जातात. त्याच्यामुळे गॅसचा फ्लेम फास्ट करूनच भाजी तयार करून घ्यायची आहे. आता भाजी फोडणीला दिल्यापासून अगदी दोन तीन मिनिटं झालेली आहेत, तर त्यातलं पाणी आहे ते सगळं आटलेलं आहे, कारण का गॅसचा फ्लेम मी फास्ट केलेला आहे. आणि वाससुद्धा भाजीला खूप खमंग येतोय. लसण, आलं आणि मेथी घातलेली आहे आणि कांदा आहे तो मऊसरच करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण भाजी खातो तेव्हा ते कांद्याची लसणाची चवसुद्धा त्या भाजीला लागली पाहिजे, तर अगदी टेस्टी लागते भाजी. आणि ही अगदी पाच मिनिटात तयार होते, त्याच्यामुळे अगदी छान लागते भाजी.
आता भाजी आहे ती तयार झालेली आहे, जास्त शिजून घेतलेली नाही, त्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे आणि भाजीला तेल सुटलेलं आहे अगदी लगेचच. कोणतीही पालेभाजी तुम्ही तयार कराल तेव्हा जास्त शिजून घ्यायची नाही. ही अगदी पौष्टिक अशी पालकची भाजी तयार झालेली आहे आणि अगदी मी फ्रेशच पालक काढून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. पौष्टिक अशी पालकची भाजी तयार झालेली आहे. ती आहे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.